जरा हो बघा.
बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावाने, बाळूमामाच्या राजा कृष्ण घोड्याच्या नावाने, बाळूमामाच्या मेंढ्या बकऱ्याच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
आजूबाजूला जे भाविक भक्त बसले असतील, महिलांच्या बाजूला जे पुरुष मंडळी बसली यांनी आपल्या जागेवरती या. पुरुषांमध्ये पुरुषांनी यायचं, इकडे कोणी बसायचं नाही. चला सर्वांना विनंती, उठून या. पाठीमाग बसले सर्वांना पुढे या, पालखीच्या समोर या. पाठीमागे वरती बसले इकडे समोर या, देवाच्या समोर या. पुरुषांच्या बाजूला पुरुषांनीच बसायचं.
हॅलो.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बाळूमामाच्या शेळमेंढ्याच्या नावाने, बोला बाळूमामाच्या कृष्णराजा घोड्याच्या नावाने, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
सुख करता दुःख करता वरता विघ्नाचे, नुरवे फुरवे प्रेमा कृपा जयाचे, सर्वांगे सुंदर सेंदुराचे, कंठे माळ मुक्ता फळाचे.
जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्ना करत पराजत करे कमरा, चंदनाची ते कम कम केशरा, हिरे करता मुकुट शोभत परा, प्रणदंते नरपरे तरणे गागर्या.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबरे परिवर वंदना, सरळ सोडा वक्रा तोटा त्रिनयना, दासमासा पावे जगना, संकष्टी पावावे निर्माणे रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरे पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईचा वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. योगे अठ्ठावीस विठवारी उभा, वामांगे रुक्माय दिश दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटे पर्व मालेगा, चरणे वाये भीमा उतारी जगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव.
तुळसे माळा गळा कर ठेवून कंठे, कासे पीतांबर कस सरलाते, देवा सुरवर निते भेटे, गारुडानुवंता पडवा बेराते.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव.
जाने वेणुनाथ नक्षत्र बळा, तो वरणाचे कमळे वडमाळा गळा, राई रुक्माबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई.
वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव.
आषाढे कार्तिके भक्ता जने सेवा सदसांसायते चंद्रभागे माझे दाना जे करते दर्शन माते तयोडे मुक्ते केशवाचे नामदेव भावे ओळते.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव.
जय देव जय देव जय बाळ मामा श्री बाळ मामा आरती करतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव. सन अठराशे ध्यान सालात आकोळ गावी अवतरले संत सत्यवा माता माया पादात आशीर्वाद बाळा देते प्रसिद्ध.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती करीतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव.
खालासे देव विठ्ठल खाले कामाला फेटा दोतारा चकारे तंबो हे जिया घरा बकरे पालने प्रीतिया पारा.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती करीतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव.
कानावचा देगारे जरजरा नेले भूमी जाला पत्राने लारा भगता बरचे रागाच्या भरा भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवरा.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती करीतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव.
स्वामी हेतु कैनाशे नावारे पांडुरंगाचे नेले डाले सारे श्री महालक्ष्मी ज्योती बागिरे गुरुंच्या दर्शना सांगता करे.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती करीतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव.
वरदावर सारे रामदुर्गे सारे मेघानामाच्यावे भंडारावे दादे भंगने दिले वाटणे राम रहीम श्री कृष्ण वनमाळे.
जय देव जय देव जय बाळू मामा श्री बाळू मामा, आरती करीतो तो चरणी प्रेमा. जय देव जय देव.
पृथ्वी भागे आदिपासून पेटते झाले अंतिम शासन. मामा सांगतो भगताची गुण करीतो संतांची भक्त रक्षण.
जय देव जय देव जय बाळू मामा श्री बाळू मामा, आरती करीतो तो चरणी प्रेमा. जय देव जय देव.
उच्चानेच्या भेदभाव विसरा, मानव्याची एका पंगत करा. बाळू मामाचा सांगे भंडारा, सत्य शिवा सुंदर झेंडा उभारा.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती करीतो तो चरणी प्रेमा. जय देव जय देव.
आत्मा परक्षेत्रे समर्थ सद्गुरु माया बाप बंधू दयात सागर. पतित पावना करिणाम पारो विरवित सदा परमात्म वीर.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती करीतो तो चरणी प्रेमा. जय देव जय देव.
गाळेन टांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजन वाळे नमने नमः.
भावे
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मभावा प्रकृतिस्वभावा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळू हरे बाळू बाळू मामा हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळ बाबा हरे बाळ बाबा बाळ मामा हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळ बाबा हरे बाळ बाबा बाळ मामा हरे हरे.
बोला पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत सद्गुरू बाळुमामा महाराज की जय. श्री आसनाथ महाराज की जय. विठ्ठल देवाच्या नावाने, सिंगाच्या नावाने, मालिंगरायाच्या नावाने, अजिनाथाच्या नावाने, मायक्का देवीच्या नावाने, मरगुआईच्या नावाने, सत्यवा देवीच्या नावाने, बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने,
चांगले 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 चांगले
बोला बाळूमामाच्या छळमेंढ्याच्या नावाने, बोला बाळूमामाच्या कृष्णराजा घोड्याच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
चांगले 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 जय बाबा.
जय बाळूमामा.
हॅलो, खाली बसून घ्या भक्तांनो, खाली बसून घ्या. कालवा गोंधळ कोणी करू.